नमस्कार मित्रांनो, मी आहे रुशांक. आज मी तुमच्या समोर एक चतुराई गोष्ट सांगणार आहे. ती तर खूपच चतुर असणार आहे. ते ऐकून तुम्ही तर खुशच होऊन जाणार आहे. एकदा काय झाले, एक जंगल होते, घनदाट जंगल होते आणि त्याच्यामध्येच एक सिंह राहत होता. आता तो तर म्हातारा झालेला होता, म्हणून तो सगळ्या ॲनिमल्सना बोलवला आणि म्हटला की आता मी म्हातारा झालो आहे, म्हणून मी सगळ्या प्राण्यांचे नंबर लावून ठेवतो. एक एक करून त्यांनी माझ्याकडे यायचं आणि जर आला नाही तर मी तुम्हाला खाऊन टाकणार असं म्हणून सिंहाने खूप मोठी गर्जना केली. हा असं सगळेजण प्रचंड घाबरले. मग सगळेजण आपल्या घरी गेले. मग काय, सिंहाने नंबर लावायला सुरुवात केली. पहिला आलं बदक, का असं वनगाय, अशी सगळी शिकार केली त्यांनी. आणि तो म्हणजे तो लायन मजेत राहायला लागला. एके दिवशी आता ससोबाच्या आईचा नंबर लागला. तर ती म्हणते, बाळा तू सांभाळ सांभाळून सांभाळ, आता मी तर लगेच मरणारच, म्हणून म्हणून मला तुझी खूप काळजी आहे. मग ससोबा म्हटला, नाही रे आई, तू नको जाऊस, तुझ्या ऐवजी आज मी जाणार आहे त्या सिंहाकडे, पण सगळ्यांना त्याची मजाच सांगत जाणार आहे. मी आहे ससा, दिसतो जरी एवढासा, पण सिंह रडवेल ढसा ढसा. मग आई म्हणते, नको रे बाबा, तो वनराज आहे. झाला. आपले आपले ससोबा म्हणजे पाय लावत चालले. मग त्यांना भेटलं करणारं माकड. ते मग तो ससोबा म्हटला, अहो माकड दादा, तुम्ही तर असले एवढे एवढे छोटे आणि करता खूप दंगा आणि मस्ती, पण सिंहासमोर बसता चुप. मग माकड म्हणतो, काय रे बाबा, हेच एवढंच माझं काम. मग ससोबा म्हणतो, पण मी बघ, मी आहे ससा, दिसतो जरी एवढासा, पण सिंहाला रडवेल ढसा ढसा. मग माकड म्हटलं, अच्छा तुझ्याकडे काय तरी युक्ती आहे, मग मी करू का मदत? तर तो रॅबिट म्हणतो, नाही मला मदत नको, पण पण दुपारी आहे ना त्या जंगलाच्या तळाकडे तळाकडे ये आणि बघच मी काय मजा करतो ते. झालं. माकडाला पण आता वाटेला लावून आपले ससोबा चालले. मग त्यांना कोण भेटलं? हत्ती दादा.
आपले फेवरेट हत्ती दादा आहेत ना. मग मग तो रॅबिट म्हणतो हत्ती दादांना, हे कसले तुम्ही जाड, पण करता रोज अंघोळ. मग हत्ती दादा म्हणतात, काय रे बाबा, मला एवढंच काम करायला लागतं, सिंहा पुढे तर गपचूप बसायला नको हवं, दंगामस्ती थोडी तरी करायला हवी. मग त्याच्याशिवाय त्या सिंहाला काहीच सुचणार नाही. मग ससोबा म्हण आपले ससोबा म्हणतात, अरे बघ पण मी कसा आहे, मी आहे ससा, दिसतो जरी एवढसा, पण सिंहाला रडवेल ढसा ढसा. मग तो हत्ती दा हत्ती दादा म्हणतात, मग अच्छा म्हणजे तुझ्याकडे युक्ती आहे ना, मग मी मदत करू का तुझ्यासाठी? तर तर काय झाले, आपले ससोबा जसं मंकीला वाटेला तसे वाटेला लावले, पण हत्ती दादांना ते म्हटले, नाही आम्हाला मदत नको, पण रात्री तुम्ही जंगलाच्या तळाकडे यायचं आणि बघाच आम्ही कोणती मजा करतो. झालं, माकडाला जसं वाटेला लावलं तसं त्या हत्ती दादाला पण वाटेला लावलं. मग मग त्याला भेटला भेटला एक वाघ. मग काय ससोबा म्हणला, आहो वाघोबा तुम्ही तर करता गर्जना, पण सिंहा पुढे तर नुसते रडतच बसता. मग वाघोबा म्हणता म्हणतात, अरे त्याच्याशिवाय दुसरं काम सुचलं आम्हाला, एवढंच काम ना, दुसऱ्याशिवाय दुसरं काही काम नाही. पण आपले ससोबा पण वाटेला लावतात, पण मी बघ, मी आहे ससा, दिसतो जरी एवढासा, पण सिंहाला रडवेल ढसा ढसा. मग काय वाघोबा म्हणतो, अच्छा म्हणजे तुझ्याकडे युक्ती आहे, मग मी करू का तुला मदत? तर आपले ससोबा म्हणतात, आम्हाला मदत नको, पण रात्री पण मात्र दुपारी तुम्ही जंगलाच्या तळाकडे यायचं आणि बघाच आम्ही कोणती मजा करतो ते. झालं, वाघाला पण वाटेला लावले आणि मग पोहोचले कोणाकडे? वुल्फ, जे ऊ ऊ असं करतात ते. आणि मग काय, जस परत वाटेला लावून म्हणतात आपले कोण, आपले रॅबिट, आणि म्हणतात, आहो आहो वुल्फ महाराज, तुम्ही तर दिसतात एवढसे, पण सिंहा पुढे तर धाव धावतात तिकडे तिकडे. मग तो वुल्फ म्हणतो, अरे काय रे बाबा, एवढीच आम्हाला मदत लागते, याच्याशिवाय दुसरं काय नाही लागत आम्हाला. पण आपले ससोबा एकदम हुशार असतात. ते म्हणतात, अरे पण मी बघ कसा आहे, मी आहे ससा, दिसतो जरी एवढसा, पण सिंहाला रडवेल ढसा ढसा. मग वुल्फ म्हणतो, अच्छा म्हणजे तुझ्याकडे युक्ती आहे का, भन्नाट आहेस रे तू, मग मी करू का तुला मदत? तर आपले ससोबा म्हणतात, मदत नको, पण रात्री तळ्याजवळ यायचं हा, आणि बघ आणि बघच काय मजा करतो ते. झालं, आपल्या वुल्फ वुल्फला पण वाटेला लावून ते पोचतात कुठे? डेन मध्ये, जिथे आपले सिंह महाराज राहत असतात ना, सिंहोबा तिथे. आणि म्हणतात, अहो सिंह महाराज माफ करा, आज आम्हाला आज आम्हाला खूप उशीर झाला, कारण की काय झाले, एक नवीन एक नवीन राजा आले आपल्या आप, या जंगलामध्ये, आणि काय त्यांनी मला पकडलं आणि म्हटलं मला रोज शिकार मिळाली पाहिजे, रोज. झालं, आता त्या सिंहाला काहीच समजत नाही. तो थांब थांब, मी त्या तू मला कुठे येतो सांग, कुठे येतो सिंह सांग, मी मी बघतोच आता त्याच्याकडे. झालं, मनात आप, आपले ससोबा मनातल्या मन गालातल्या गालात हसतात आणि ते घेऊन जातात. बाकीचे तर प्राणी ससोबांनी जसं सांगितलं तसंच झाड, एक झाड झाड असतं, म्हणजे जेवढे ॲनिमल्स आहेत तेवढं झाड, त्याच्या मागे ते लपून बसतात आणि लपून छपून बघतात की तो काय करतोय. मग आपले ससोबा म्हणतात, बघा बघा आपल्याला बघून तो तळ्यात लपलाय. मग झालं, मग आप, आपले सिंह महाराज तळ्यामध्ये बघतात आणि आणि स्वतःच म्हणतात, अरे आज अगदी माझ्यासारखाच दिसतोय. मग आपल्या सिंह महाराजांना आला राग, त्यांनी जोरात गर्जना केली. मग आटला आटला पण जोरात असा गर्जना केला. झालं, सिंह महाराजांनी पाण्यात उडी मारली, पण सिंह महाराज कुठे होता? नव्हता. प्रतिबिंबच असतं रे, जर पाण्यामध्ये आपण डोकावून पाहिलं तर प्रतिबिंब असतं, पण आमच्या पण आपल्या ससोबानी त्या सिंहाची फसवणूक केली. मग तो मग ते आपल्या सिंह महाराज ओरडायला लागतात, वाचवा वाचवा वाचवा. मग मग ससा म्हणतो, ह्या तुम्ही रोज एका माणसाला खाणार आणि एका माणसाला ज- आणि जगू सुद्धा देणार नाही, आयुष्य घालून टाकणार, त्याच्यासाठी तूच मेलेला बरा. झालं, वाचवा वाचवा म्हणून तो सिंह सिंहाचा जीव त्या पाण्यातच गेला. आणि काय आपले ससोबा सगळ्या प्राण्यांना म्हटले, पण बघा तुम्ही सगळेजण सिंहाला घाबरता, पण मी बघा, मी आहे ससा, दिसतो जरी एवढासा पण सिंहाला रडवेल ढसा ढसा. मग सगळेजण त्या म्हणजे त्या वुल्फ सॉरी त्या रॅबिटसाठी टाळ्या वाजवतात आणि मग आपले ससोबा आ- आनंदाने राहायला लागतात आणि सगळी गंमत सांगतात आपल्या आईला. मग आई खुश होते.